विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर्पल आपके साथ.
हॅलो.
हॅलो.
हां सर, नमस्कार. विश्व ट्वेंटी फोर न्यूज पत्रकार दाऊद मुल्ला बोलतोय.
हां, बोला.
हां सर, काल सोलापूरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आले होते, तर भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की सोलापूरमध्ये प्रणितीताईसाठी मी स्वतःहून आले आलेलो होतो इथं सभेसाठी आणि सुशील कुमार शिंदे आमचे जुने मित्र, आमचे शिवसेनेचे म्हणले तर त्यांनी सुद्धा माझ्या घरी येऊन मला विनंती केली की आमदार बन खासदार बनण्यासाठी प्रणितीताईसाठी तुम्ही या प्रचारला. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पण असं म्हणलेलं आहे की तिथं तुमच्यासाठी ह्या नागरिकांनी कष्ट घेतलेला आहे, तर आता अमर पाटीलसाठी आणि महाविकास आघाडी टिकवण्यासाठी तुम्ही आता मैदानात उतरायला पाहिजे. तर याच्याबद्दल आपलं काय प्रतिक्रिया सर?
आता मला माहिती नाही, मी बघतो, माहिती घेतो. हां.
तर सर, दक्षिणमधून तर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.